नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आज आपण भारत आणि अमेरिका यांच्यामधल्या शीतयुद्धाची लेटेस्ट बातमी घेणार आहोत. अमेरिका हा भारताचा खरा सच्चा मित्र कधीच नव्हता. म्हणजे कोणताही राष्ट्रपती येऊ दे, ते त्यांच्या देशाचा स्वार्थी विचारच करतात. मोदी आणि ट्रम्प यांची मैत्री आहे असं बऱ्याच वेळा लोकांनी म्हटलं, पण शेवटी ट्रम्प हे त्यांच्या देशाचा विचार करणार आणि मोदी भारताचा विचार करणार. त्यामुळे दोन्ही दोघांचं जर मतभेद झाले तर ते दोघांचा मतभेदाचा परिणाम दोन्ही राष्ट्रांवर कसा होतो याचा आपण प्रकार पाहिलेला आहे, पाहतो आहे, गेली 6 महिने अनुभवतो आहे. पण त्याच्यामध्ये आता ज्या काही प्रगती झालेली आहे ती तुम्हाला समजू शकेल की डोनाल्ड ट्रम्पने जे भारताच्या विरोधात 50% टेरिफ उघडलं, अनेक देश, ब्राझील विरुद्ध उघडलं, चीन विरुद्ध उघडलं, त्याच्यामुळं काय झालं की अमेरिकेमध्ये प्रचंड महागाई निर्माण झालेली आहे, वस्तू मिळेनाशा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये अमेरिकेमध्ये प्रचंड रोष आहे जनतेमध्ये. अमेरिकेमध्ये लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, व्हाईट हाऊसच्या समोर निदर्शनं करत आहेत. दुसरा जो आहे की अफगाण म्हणजे अमेरिका भारतावर का चिडून आहे किंवा भारताशी त्यांना शीतयुद्ध समाजस्थिती का निर्माण झाली त्याची कारणं तुम्हाला सांगायचं की अफगाणिस्तानमध्ये बगाराम म्हणून एक एअरस्पेस आहे, तो अमेरिकेने डेव्हलप केला होता. म्हणजे तिथं अत्याधुनिक सुविधा केल्या होत्या, जवळजवळ 8 किलोमीटर रनवे तिथं आहे, म्हणजे सगळ्यात मोठा रनवे आहे, तिथं लेटेस्ट सिस्टीम होती, मोठंच्या मोठं एअरस्पेस आहे. आणि तिथंच अमेरिका जेव्हा अफगाणिस्तानवर ताबा होता अमेरिकेचा, तेव्हा ते तिथंच त्यांचं सगळं प्रमुख कार्यालय होतं, आजूबाजूला 10 सैन्य राहत होतं. तो एअरस्पेस सोडून ते पळून गेला. पण आता अमेरिकेला तो एअरस्पेस पुन्हा हवा आहे. त्याने अफगाणिस्तानला सांगितलं की आम्हाला बगाराम एअरस्पेस आम्हाला पुन्हा द्या, नाही दिला तर त्याचे परिणाम वाईट होते. आता अफगाणिस्तानने सांगितलं आम्ही तो देणार नाही. आणि त्यांनी काय केलं, मध्ये जेव्हा त्यांचे परराष्ट्रमंत्री अमीर खान मुत्तकी भारतात आले होते तेव्हा त्यांनी भारताला विनंती केली की तो बगाराम एअरस्पेस जो आहे, एअरपोर्ट मोठा, तो भारताने ताब्यात घ्यावा, तिथं त्या सोयी सगळ्या बिघडलेल्या आहेत त्या दुरुस्त कराव्यात आणि भारताने त्याचं आम्हाला म्हणजे विमान चालवण्याचं आमच्या लोकांना ट्रेनिंग वगैरे द्यावं, भारताने तो बगाराम एअरस्पेस ताब्यात घ्यावा. आता अमेरिकेला हवा आहे आणि तो भारताला मिळाला याचा राग अमेरिकेला आहे.
तिसरा जो प्रश्न आहे की भारत रशियाकडून तेल घेणार नाही असं डोनाल्ड ट्रम्पने स्वतः मनानेच जाहीर केलं. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प किती खोटं बोलतात हे जगाने आता अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या शब्दावर जगातले लोक विश्वास ठेवत नाहीत. मोदींचा डोनाल्ड ट्रम्पचा फोनसुद्धा झाला नाही. त्यांनी सांगितलं की मला मोदींनी फोनवर सांगितलं की आम्ही रशियाकडून तेल घेणं बंद करणार आहोत, आणि त्यांनी आपलं जाहीर करून टाकलं, म्हणजे स्वतःची फुशारकी केली. त्याला आपल्या परराष्ट्रमंत्र्यांनी उत्तर दिलं की कोणताही फोन वगैरे झालेला नाही आणि आम्ही तेल घ्यायचं का नाही हा आमचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये अमेरिकेने आम्हाला सल्ला द्यायचं काही काम नाही. तोपर्यंत आम्हाला फायदेशीररित्या तेल मिळते तोपर्यंत आम्ही रशियाकडून घेणार. आता त्याच्यामध्ये ते अमेरिकेत प्रेसिडेंटला चपराक बसल्यासारखं झालं. चौथा जो विषय आहे की भारतावर आणखी टेरिफ लावू. भारताने जर रशियाकडून तेल घ्यायचं बंद केलं नाही तर आम्ही आणखी त्यांच्यावर टेरिफ लावू असे भीती त्यांनी आपल्याला घातलेली आहे. आता 50% तर चीनसारखं आम्ही अजून 100 125% लावू. भारताने सांगितलं 200% लावा ना, तुम्हाला कोण नको म्हणला, आम्ही तुम्हाला मालच पाठवत नाही तर विषय कुठं आला. आम्ही अमेरिकेला माल पाठवणंच बंद करून टाकलं. ज्या तिथले लोक जे मागणी करतात त्यांचे व्यापारी घ्यायला तयार असतील तर माल जाईल, कारण टेरिफ लावला तर अमेरिकन जनता भरती आहे, त्याच्यात भारताच्या मालाला काय प्रॉब्लेम नाही की भारताचा माल कमी खपेल अशी त्यांची अपेक्षा. भारतीय मालाला उठाव येणार नाही कारण भारतीय माल महाग मिळेल, पण महाग होऊ नये भारतीय मालाला जर मागणी असेल तर त्याचे परिणाम अमेरिकन जनतेला भोगावे लागतात. आणि आपण भारताने त्या डोनाल्ड ट्रम्पच्या भीतीला किंवा धमकीला भीक घातलेली नाही. त्यामुळे त्यांचा ट्रम्प यांचा काय झालं, थैथाट चालू झालेला आहे की आम्ही एवढी धमकी देतो, एवढं टेरिफ लावलं तरी भारत थोडंसुद्धा माघार घ्यायला तयार नाही किंवा चुकलो म्हणायला तयार नाही किंवा त्यांच्या मागण्या ज्या आहेत की ॲग्रिकल्चर डेअरीमध्ये अमेरिकनला सवलत द्यावी, तर तसं ऐकायला भारत तयार नाही. सहावा जो गोष्ट आहे की अमेरिकेचे जे साथीदार होते पूर्वीपासूनचे, Britain, France, Italy, Germany, Japan, की अमेरिकेने कोणती गोष्ट सांगितली की त्याला होला हो ते म्हणायचे. अमेरिकेने असं सांगितलं की याच्यावर बंदी घातली, याच्यावर सँक्शन लावला. पण आता एवढ्यामध्ये हे जे देश आहेत Britain, France, Italy, Germany, Japan <clears throat> यांनी भारताला साथ द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी अमेरिकेला स्पष्ट सांगितलं की आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्ही भारतालाच मदत करणार आहोत आणि भारताबरोबर आम्हाला व्यापार करण्याची इच्छा आहे. तुम्हाला व्यापार नाही करायचा तुम्ही नका करू. कारण ट्रम्पने ब्रिटनला वगैरे काय म्हटलं, तुम्ही पण 100% टेरिफ लावा भारताला. ब्रिटनने स्पष्ट नकार दिला, उलट आपल्याशी फ्री ट्रेड ॲग्रीमेंट ब्रिटननी केलेलं आहे. त्याचा अमेरिकेच्या अध्यक्षांना भयंकर धक्का बसलेला आहे. चीनने अमेरिकेला रेअर अर्थ म्हणजे एक मौल्यवान धातू आहे की जो चिपमध्ये, कम्प्युटरमध्ये, मोबाईलमध्ये अत्यंत गरजेचा असतो आणि त्याची मोनोपॉली चीनमध्ये आहे. चीनमध्ये मोठ्या प्रमाणात सापडतो, तोच जगभर सगळं तो माल पुरवतो. आता चीनला त्यांनी टेरिफ जास्त लावला. चीननी काय केलं की त्यांनी सांगितलं, आम्ही रेअर अर्थ तुम्हाला देणार नाही. आता असं देणार नाही म्हटल्यावर अमेरिकेतले उद्योगपतींचं धाबं दणाणलं. तिथल्या मोटार गाड्या, विमानं, कम्प्युटर यांचे काम थंड व्हायला लागलं आणि त्यांना राग यायला डोनाल्ड ट्रम्पला. काय झालं की चीनने भारताला मात्र सांगितलं की आम्ही तुम्हाला रेअर अर्थ पाहिजे तेवढ्या प्रमाणात देऊ. आता बघायचं, अमेरिकेनं नाही म्हटलं आणि भारताला देणार म्हटल्यानंतर अमेरिकेचा थयथयाट वाढला की तुम्ही भारताला कसं काय द्यायचं, कारण भारत आणि चीन तर शत्रू होते, मग आता मित्र कसे काय झाले? याच्या अमेरिकन अध्यक्षाला अतिशय वाईट वाटतंय की आपण ठरवतो एक आणि होतं दुसरंच. अफगाणिस्तानमध्ये रेअर अर्थ मटेरियल मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बलुचिस्तानमध्ये आहे. म्हणून बलुचिस्तानमधलं रेअर अर्थसाठी त्यांनी पाकिस्तानला हाताशी धरायचा प्रयत्न केला, पण बलुची लोकांनी सरळ सांगितलं की तुम्ही आमच्याकडे आला तर आम्ही तुम्हाला मारून टाकू, आम्ही पाकिस्तानला पण जोडणार. आणि बलुचिस्तानवर पाकिस्तानचं सध्या काहीही चालत नाही, तिथं बलूच लिबरेशन आर्मी जी आहे त्यांची सत्ता आहे. आणि अफगाणिस्तानने भारताला विनंती केली की ते रेअर अर्थ जे आहे त्याचं उत्खनन करा, त्याचं काय विभाजन करा, त्याचं विक्री करा आणि त्याचा आम्हाला काय तुम्हाला वाटा द्यायचा असेल तर तुम्ही आमचा जो मोनोपॉली हक्क आहे तो आम्हाला द्या. पण बाकीचे सगळे जे व्यवहार आहेत तिथं अर्थ जमिनीतून खणून काढायचं, त्याचं मशीनवर सेपरेशन करायचं आणि त्याचे वापरायचं, ते सगळे अधिकार त्यांनी भारताला देऊ केले आणि त्याच्यामुळं अमेरिकेचा अतिशय थयथयाट जळफळाट झालेला आहे. युनोमध्ये भारताला भेटो द्यावा असा प्रयत्न 143 देशांनी केला. नेहमी विरोध करणारे चीननी सुद्धा या गोष्टीला पाठिंबा दिला आणि नेहमी पाठिंबा देणाऱ्या अमेरिकेने मात्र त्याला खो घातला की भारताला भेटो नाही द्यायचं. भारताने काय सांगितलं की तुमची युनो तुमच्याजवळच ठेवा, आम्ही नवीन युनो काढू.
143 देश आणि भारत मिळून आम्ही वेगळी संघटना स्थापन करू आणि त्याचं भारतामध्ये आम्ही ऑफिस करू, तुम्ही तुमचं जोजा. त्या गोष्टीला युरोपियन राष्ट्रांसुद्धा मूकसंमती दाखवलेली की अमेरिकेचं वर्चस्व आता आम्हालासुद्धा मान्य नाही. जगात काही घडायचं झाले की अमेरिकेला प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालायची, तोंड घालायची सवय आहे आणि ती गोष्ट काही आम्हाला नाही. त्याच्यामुळं भारत एखादा वेगळी युनो स्थापन करेल ही भीती ट्रम्प यांना वाटायला लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की पूर्वीपासून अमेरिका हे जागतिक पोलीस, कुठं काही झाले की अमेरिकनी लक्ष घालायचं, तिथं सैन्य पाठवायचं, त्याचं दमदाटी करायची, अशी परिस्थिती होती आणि प्रत्येक देश अमेरिकेला नमून राहायचा. आता USAची जी लष्करी भीती आहे ही जगातून कमी झालेली आहे. अमेरिकेची दादागिरी भारताने मोडून काढली आणि मग भारताचा हे साहस पाहून इतर देशांना सुद्धा अंगामध्ये धाडस आलेले की आम्ही अमेरिकेला ऐकणार नाही त्यांचं. मग ब्राझील झाला, जपान झाला, ब्रिटन झाला, या लोकांनी अमेरिकेला पूर्ण विरोध केलेला आहे की तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकणार. अगदी इस्रायल त्यांचा पिट्टू देश, तर तो सुद्धा त्यांचं ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळं काय झालं की या सगळ्या ज्या गोष्टी घडतात याला भारत जबाबदार आहे. भारताच्या मोदींनी ही पायंडा पाडला, त्याच्यामुळे लोक आम्हाला घाबरेनासे झाले, अशी डोनाल्ड ट्रम्प यांचं मनोधारणा झालेली आहे. त्यामुळं भारत अमेरिका ही शीतयुद्ध मोठ्या प्रमाणात वाढलं. म्हणजे भारत जे जे काही करेल त्याला विरोध करायचा, भारताला खच्चीकरण करण्यासाठी काय करता येईल ते पाहायचं, भारताचं मोदींचं सरकार कसं हटेल हे पाहायचं, मोदींना काही जीवाला धोका निर्माण करता येईल का ते पाहायचं, अशी सध्या अमेरिकेची धारणा आहे. त्याच्यामुळे भारतीयांनी अमेरिकेला जाणं टाळावं. जे भारतीय इंजिनियर, डॉक्टर अमेरिकेमध्ये सतत धाव घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी इतर देशाकडे जावं. तो भारतामध्ये पण मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहेत. अमेरिकन मालावर बहिष्कार घालणं हे आपलं आता सध्या राष्ट्रीय कर्तव्य बनलेलं आहे. त्याच्यामुळं अमेरिकेला धडा शिकवणं हे फक्त एकट्या मोदींचं काम नाही, ते सगळ्या भारतीयांचं काम आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने भारतीय लोकांनी मोदींना साथ दिली पाहिजे आणि त्यांनी जे आपल्याला आदेश देतील की स्वदेशी वापरा, तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज मी इथं थांबतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.